करगणी येथील अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराच्या निषेधार्थ आटपाडी शहर शुक्रवार दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी अ, बंद करण्याबाबत प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. सध्याला आपण जे निवेदन दिलंय ते अ, निश्चित काय आहे, या अनुषंगाने जरा माहिती द्या.
आपण जे निवेदन दिलं आहे ते परवा जे करगणीमध्ये जे सोळा वर्षीय मुलीवर जे अत्याचार झाला आणि त्यात ते चार नराधमांनी जे अत्याचार करून अ, त्या मुलीवर जे अत्याचार केला त्यासाठी आटपाडी शहर अ, बंद ठेवण्यासाठी आम्ही ते निवेदन तहसीलदार साहेबांना आणि पी I साहेबांना दिले.
काल शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून अ, गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर अ, यांचे call details C D R काढावा या संदर्भात त्यांनी निवेदन दिलेलं आहे. या संदर्भानं आपण काय बोला?
तर त्यांचं ते पहिल्यापासूनच खोटा आरोप करायचं त्यांचं अ, म्हणजे त्यांचं धोरणच पहिल्यापासून तशा पद्धतीनं आहे. त्यामध्ये राजकारण आहे, ते आरोप प्रत्यारोप ते करत राहणार. त्यावेळी ते कॉल डिटेल्समध्ये चौकशी त्यावेळी समोर करणारच आहे ना काय विषय झाला ते काय. आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही हे करतो.
आज काय निवेदन दिले आणि
आज जे निवेदन दिलं आहे ते अ, क परवा करगणीमध्ये जे आपली सोळा वर्षाच्या मुलीवर जे चार अ, नराधमांनी जो अ, लैंगिक अत्याचार केला त्याबद्दल आम्ही आटपाडी शहर अ, बंद ठेवण्यासाठी आम्ही निवेदन तसं तहसीलदार साहेबांना आणि अ, पोलीस निरीक्षक अ, पोलीस स्टेशनला दिले.
हा, बोला.
करगणीमध्ये जे सोळा वर्षाच्या मुलीवर जे अन्याय अत्याचार जे झाला आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार आणि पी आयना निवेदन दिलेलं आहे. आटपाडी शहर पंचवीस तारखेला आम्ही बंद करणार आहे असं आटपाडी शहराला विनंती केलेली आहे.
शुक्रवारच्या बंदच्या निमित्ताने आपण आटपाडीकरांना काय आवाहन करा?
शुक्रवारी पंचवीस तारखेच्या बंदच्या निमित्ताने आम्ही आटपाडीकरांना भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या वतीनं एवढंच विनंती करत आहोत की व्यापारी आणि इथले जे कोणी दुकानदार आहेत त्या दुकानदार बांधवांना आम्ही विनंती करत आहोत की करगणीमधला जो काय प्रकार घडलेला आहे त्या नराधमांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा होण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. त्यासाठी आटपाडीकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी आमची त्यांना विनंती आहे.
आम्ही आज तहसीलदार आणि पोलीस स्टेशनचे पी I Bhair साहेब यांना आम्ही आज निवेदनद्वारे शुक्रवारी पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आटपाडी बंद ठेवण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देण्याचं कारण असं आहे की करगणीतील घटना होऊन आज पंधरा दिवस उलटून चाललेले आहे, तरी सुद्धा म्हणावं अशी कारवाई किंवा म्हणावा असा कुठलाही या ठिकाणी विषय झालेला दिसत नाही. आणि त्या पीडितीच्या घरातली एकदम गरीब कुटुंब आहे, त्यांच्यात पळायला बघायला सुद्धा कोण नाही. तरी सुद्धा आता ही तुम्ही म्हणताय आरोप प्रत्यारोप ही चालू जायचं, पण आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि ब्रह्मानंद पडळकर साहेब ह्यांचं जे काम आहे हे काय तुम्ही आम्ही कुणी सांगून किंवा ही करून ती काय कुणी झाकून झाकणार नाही. त्यांचं जे काय काम आहे हे सगळं संबंध जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे. त्यासाठी कुणी सीडीआर काढायची मागणी केली असेल, कुणी काय काढायची मागणी केली असेल, ह्याच्याकडे आम्हाला जायचं नाही. काय ती शासन शासन त्या पद्धतीने ती निर्णय घेईल. पण आम्हाला एवढंच माहिती आहे, जी करगणीची जी सोळा सोळा वर्षाची जी मुलगी आहे त्या मुलीला शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे. आणि ती न्याय मिळवण्यासाठी आम्ही शंभर टक्के रस्त्यावरची लढाई तर लढतोय, पण आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या म्हणजे आमदार साहेबांच्या जी पाठपुरावा चालू आहे त्यांचा, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम आहे, ती पाठपुरावा करतायत. आम्ही पण सगळी जनता त्यांच्या सोबत आहे. पण जो आता जो काय ही चाललेला आहे जो.